आरजी मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त एकशे अडुसष्ट जणांनी रक्तदान करून महामानवास अभिवादन केलं.
आरजी मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त एकशे अडुसष्ट रक्तदात्यांनी रक्तदान करून महामानवास अभिवादन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदना घेऊन या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून नगरसेवक डॉक्टर किरण विजयकुमार देशमुख, माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, राहुल शाब्दी, ब्रह्मा निकंबे, रवींद्र गवळी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आरजी कंपनीचे संस्थापक पिंटू ढावरे, तुषार जोंजट, प्रवीण गायकवाड, प्रमोद नागटिळक, रौनक लिंबोळे, इलाही सय्यद, प्रथमेश गायकवाड, आदर्श सरतापे, सुधीर बनसोडे, सिद्धांत रणखांबे, दिगंबर वाघमारे, दीपक कोप्पुल, सूरज गायकवाड, आतिश रणदिवे, विजय भंडारे, दिनेश पवार, विकी सुरवसे, सतीश गायकवाड, शुभम गायकवाड, अक्षय डुमडे, आशा मणियार, अनिकेत जोंजट, विशाल सोनवणे तसंच आरजी मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.